चलो Ayodhya Dham, Ayodhya Dham, Ayodhya Dham. Shri Balaji tours and travels आयोजित उत्तर भारत तीर्थयात्रा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या. आरामदायी स्लीपर बस प्रवास दहा दिवसांसाठी प्रति सीट नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. तीर्थयात्रेतील प्रेक्षणीय स्थळे: श्री कोळाईदेवी दर्शन, अयोध्या, काशी, प्रयागराज व इतर अकरा श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थयात्रा. बुकिंग सुरू. यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता. संपर्क श्री विठ्ठल महामुनी, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी तेहतीस शून्य दोन, नव्याण्णव सत्तर चव्वेचाळीस एकोणीस पंच्याण्णव, शहाण्णव पासष्ट सत्याऐंशी एकसष्ट एकतीस.
आज नगर लोकसभा च्या अनुषंगाने, इथल्या निर्णयाच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी नगर जिल्हा, नगर शहर यांची एकत्रित बैठक प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या योजनेतून आज या ठिकाणी संपन्न झाली. याच्यामध्ये दिलीपजी बालसिंग असतील, आगरकरजी असतील, या दोघांच्याही नेतृत्वाखाली जिल्हा आणि शहराचे पदाधिकारी क्रायटेरियानुसार, निकषानुसार या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्याशी विचार विनिमय आणि काही सामूहिक चर्चा आणि काही वन टू वन एक अशी चर्चा असं केलं जाणार आहे, केलं जात आहे आणि या माध्यमातून प्रदेशाकडे अहवाल पाठवला जाईल. राज्याच्या योजनेनुसार अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांमध्ये अशा प्रकारचे निरीक्षक पाठवलेत. त्या योजनेतूनच नगर लोकसभेसाठी निरीक्षक म्हणून माझी नेमणूक केलेली आहे. त्या अनुषंगाने मी या ठिकाणी आज भेट दिली आणि कार्यकर्त्यांची चर्चा केली.
मॅडम, उत्तर दिलं नाही तुम्ही. नेमकं काय निरीक्षण आपल्या कानावर आलेली आहेत किंवा कुठलं
हे निरीक्षण मी तुम्हाला सांगणं अपेक्षित नाहीये, उत्तर त्याच्यात ऐकवा.
नाही, जे सांगण्या सांगण्यायोग्य आहे ते सांगा फक्त.
नाही, हे निरीक्षण मी तुम्हाला सांगणं अपेक्षित नाहीये. प्रामुख्याने एकंदरीत नगर लोकसभा असेल किंवा महाराष्ट्र असेल याच्यामध्ये आढळलेला प्रामुख्याने मुद्दा असा की मोदी गव्हर्नमेंटचं गेल्या दहा वर्षामध्ये जास्ती काम असून सुद्धा अशा काही लोकसभांमध्ये अपयश का मिळालं, तर संविधानामध्ये बदल करणार आहेत अशा प्रकारचा जो संभ्रम निर्माण केला नागरिकांच्या मनामध्ये, हा संभ्रम निर्माण करण्यामध्ये विरोधी पक्ष यशस्वी झाला. चारशे पार खासदार हे त्यासाठी आवश्यक आहेत अशा प्रकारचा संभ्रम हा विरोधी पक्षांनी निर्माण केला.
हे अत्यंत चुकीचा होता, पण हा गैरसमज करून देण्यामध्ये विरोधी पक्ष यशस्वी झाला. मोठ्या प्रमाणात निधी हा नगर जिल्ह्यासाठी मागच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यावेळचे खासदार सुजय विखे यांनी या ठिकाणी आणला. विकास कामं मोठ्या प्रमाणात केली. देशभरामध्ये मोठे मोठे चांगले निर्णय मोदीजींच्या कार्यकाळामध्ये घेतले गेले. तीनशे सत्तरचा निर्णय असेल, राम मंदिर असेल, मोठे निर्णय घेतले गेले. अनेक विकासाची कामं केली. आयुष्यमान भारतच्या माध्यमातून लोकांना डायरेक्ट पाच लाखाचा आरोग्याचा लाभ मिळाला. अन्न सुरक्षा योजनेच्या माध्यमातून कोविड काळापासून जे अन्न सुरक्षेच्या माध्यमातून लोकांपर्यंत रेशन धान्य चाललं आहे, मोफत दिलं जात आहे, ते आजपर्यंत चालू आहे. या सगळ्याचा लाभ, आवास योजना असेल, उज्ज्वला असेल, या सगळ्याचा लाभ लोक घेत आहेत का तर घेत आहेत. लोक सुखी आहेत का तर आहेत. शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे चाललेत का तर जात आहेत. म्हणजे सहा सहा हजाराचे दोन टप्पे लोकांच्या ह्याच्यात चाललेत. एका सभेमध्ये हातवर करायला लावलं की कोणाकोणाच्या अकाउंटमध्ये पैसे गेले, तर मॅक्सिमम सगळ्या लोकांनी हातवर केले, पण लोकांना लाभ मिळतोय तरी सुद्धा लोकांना असं त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला की हे लोक संविधानामध्ये बदल करणार आहेत जर का निर्विवाद बहुमत यांना मिळालं तर. आणि म्हणून काही प्रमाणात संभ्रम हा त्या त्या ठिकाणी निर्माण केला गेला आणि म्हणून हे अपयश आलंय असं प्रामुख्याने लक्षात येतं.
मॅडम, विरोधकांनी संविधानाबद्दल अपप्रचार केला असं एकीकडे तुम्ही सांगतायत, मात्र दुसरीकडे नवनिर्वाचित खासदार सांगतायत की भाजपच्या स्टेजवर राहून भाजपच्याच काही लोकांनी आम्हाला मदत केली.
मी आवर्जून सांगू इच्छिते की जे आत्ता नवनिर्वाचित खासदार आहेत त्यांना कोणी मदत केली हे त्यांनी खऱ्या अर्थाने जाहीर करावं, कारण निवडून आल्या आल्या ते पुण्यातच येऊन काही गुंड लोकांना भेटले, त्यांचे आशीर्वाद घ्यायला भेटले, त्यांच्या प्रमाणे गळा भेटी झाल्या. ज्यांची त्यांना मदत झाली त्यांच्या गळा भेटायला ते जातात आणि पूर्ण मीडियामध्ये चर्चा होती की हे अमुक एका गुंड व्यक्तीला भेटतायत, मग त्याचं त्यांनी स्पष्टीकरण करावं की यांची तुम्ही काय मदत घेतली म्हणून त्यांचे आभार मानायला गेलात, याचं त्यांनी स्पष्टीकरण करावं.
कुठेतरी स्थानिक पातळीवरती भाजपचे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ते देखील नाराज असल्याची चर्चा होती, त्या संदर्भात काय चर्चा झाली बैठकीत?
बैठकीमध्ये खूप चर्चा झाल्या, काही सामूहिकरित्या झाल्या, काही वैयक्तिकरित्या चर्चा झाल्या. कार्यकर्ते येऊन मनमोकळेपणाने बोलतायत, त्यांचं जे काही म्हणणं आहे ते अहवालाच्या रूपाने पक्षश्रेष्ठींकडे मांडल्यानंतर पक्षश्रेष्ठी नक्कीच या सगळ्या जुन्या जाणत्या अतिशय कार्यक्षमतेने आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या म्हणण्याची दखल घेतील.
वादच चव्हाट्यावर आला होता. सुजय विखेंना तिकीट घेण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागला, दुसरीकडे राम शिंदे देखील दावेदारी करत होते, तर कुठेतरी हा चव्हाट्यावर आलेला जो एकंदरीत आहे याचा फटका बसला असं वाटतं?
भारतीय जनता पार्टी हा अतिशय शिस्तप्रिय असा पक्ष आहे आणि भारतीय जनता पार्टीचे जुने जाणते पदाधिकारी सुद्धा त्या शिस्तीचं पालन करतात.
आमच्याकडे निर्णय घेण्याआधी अनेक इच्छुक असू शकतात, पण एकदा निर्णय झाल्यानंतर एक वाक्यतेने एकमुखाने त्यांचे प्रचार केले जातात. त्यामुळे अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची गोष्ट घडलेली नाही.
आता हे नॅरेटिव्ह सेट केलेला ज्या विरोधकांनी त्याचे परिणाम त्यांना चांगले मिळाले. त्यांना आगामी काही दिवसातच विधानसभा आहे, तर त्या दृष्टीने कशा प्रकारे काम केलं जाणार आहे आणि ते कितपत मोठं चॅलेंज असणार आहे तुमच्या?
नगर जिल्ह्यातल्या सहाच्या सहा विधानसभा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे घटक पक्ष जिंकतील असं या ठिकाणी आज मी जाहीर करते.
जिल्ह्यात बारा आहे.
जिल्ह्यातल्या सगळ्या, आता या नगरात म्हणजे याच्यातल्या सहा,
अच्छा,
दक्षिणेतल्या.
आता दक्षिणेसाठी मी आली आहे म्हणून मी समजा सहासाठी बोलते, सहाच्या सहा मतदारसंघ आम्ही जिंकणार आहोत.
एक एक विषय
कार्यकर्ते पुन्हा एकदा नवीन उमेदीने आज ज्या पद्धतीने सिंहावलोकन चाललं आहे की मागचं काय राहून गेलं, काय करायचं राहिलं होतं, काय करायचं ठरवलं होतं, त्यातलं काही सुटलं असेल तर त्या सगळ्याची तजवीज करत आगामी काळामध्ये विधानसभेला अतिशय जय्यत तयारीने आम्ही असे उतरू रणांगणामध्ये की विरोधी पक्षाचा थरकाप झाल्याशिवाय राहणार नाही.
मॅडम, काल एक विषय झाला. काल सुनील तटकरे नगरला आले होते. ते बोलले की ठाकरे आणि पवार यांची सहानुभूतीचा लाभ काही अंशी विरोधकांना झाला. तुमचं काय मत? अशी सहानुभूती त्यांना मिळाली विरोधकांना?
वरिष्ठ नेते जे बोलले त्याच्यावर आमचे वरिष्ठ नेते उत्तर देतील.